चांदीच्या वस्तू धन दौलत खिचून आणतात असे पुराणात सांगितले आहे आपण आज अशाच काही पाच वस्तू पाहणार आहोत की त्यातली एक एकही वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवली तर तुमचे नसीब पलटण्याची क्षमता या वस्तूमध्ये आहे त्याचबरोबर घरात गृहकलेश म्हणजेच वादविवाद भांडणे किंवा कुंडळीतील काही दोष असतील तर ते दोष यामुळे दूर होतात तर या चांदीच्या वस्तू कोणत्या ते आपण पाहणार आहात तर चांदीच्या कोणत्या वस्तू चांदीच्या कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे आणि ते चांदीच्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायला हव्यात तेसुद्धा आपण पाहणार आहोत पहिली चांदीची वस्तू आहे चांदीचा चौकोनी तुकडा तुम्ही कोणत्याही सोनाऱ्याच्या दुकानात जा तुम्हाला चौकोणी चांदीचा तुकडा नक्की मिळेल ज्यांना करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे व ज्यांना आपला व्यापार वाढवायचा आहे ज्यांना धनलाभ हवा वाटत असते त्यांनी हा चांदीचा तुकडा आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावा किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एक सजावटीचे साहित्य म्हणूनसुद्धा हा चांदीचा तुकडा हॉलमध्ये लावू शकतात कारण हा चांदीचा तुकडा तुमच्या घरात लक्ष्मीची पावले घेऊन येतो दुसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीची चैन ज्या लोकांचे लग्न लवकर जुलत नाहीत लग्न होण्यात अडचणी येतात अशा लोकांनी शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी ही चांदीची चैन आपल्या गळ्यात धारण करावी या चैनीला भरीव गोल कोळी त्या चैनमध्ये नक्की असावी असे केल्याने लग्नाचे योग लवकर जुळून येतात ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू हे प्रथम भाव आहेत त्यांनी देखील चांदीची चैन नक्की धारण करावी तिसरी चांदीची वस्तू आहे चांदीचा हत्ती ज्या लोकांना वाटते की आपल्या व्यवहाराला दुप्पट वेगाने प्रगती करावी अशा लोकांनी चांदीचा हत्ती जरूर ठेवावा चांदीचा हत्ती तुम्ही घरात ठेवल्याने किंवा दुकानात ठेवल्याने व्यापारामध्ये खूप प्रगती होते तसेच घरात चांदीचा हत्ती असल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो याबरोबर गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होते चौथी वस्तू आहे चांदीची डबी ही चांदीची वस्तू आपण तिजोरीमध्ये ठेवावी त्या डबीत पाणी भरून डबी तुम्ही तिजोरीत किंवा देवाच्या देवाऱ्यात जर ठेवली तर माता लक्ष्मीची पावले आपल्या घरात खूप वेगाने आल्याचे आपल्याला काही दिवसात दिसून येईल ज्यांच्या चतुर्थस्थानी राहू असतो अशा लोकांनी चांदीची डबी ठेवू नये अशा लोकांनी या चांदीच्या डबीत पाणी न घालता मध भरून ही डबी तुम्ही कोठेही घरामध्ये अशा ठिकाणी पुरावी की ज्या ठिकाणी लोक ये जा करणार नाहीत पाचवी वस्तू आहे चांदीचा ग्लास यामध्ये आपण पाणी पिल्याने आपल्या आपल्याला खूप शुभ गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते यामुळे घरातील ही सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला दीर्घकाळ वास्तव्य करण्यास भाग पाडते तर अशा काही चांदीच्या वस्तू आहेत यातील आपण एकतरी वस्तू आपल्या घरात वापरात आणावी आणि यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला फरक नक्की जाणवेल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद